भारतीय शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या मोठ्या ओझ्यापासून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी आणि स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी पंतप्रधान सोलर पॅनेल योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना प्रसिद्ध कुसुम योजनेचा एक अविभाज्य भाग आहे आणि याद्वारे शेतकरी अत्यंत कमी खर्चात सोलर पॅनल बसवू शकतात. शासन या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान देत आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळू शकेल. नमस्कार, मी Gangadhar Gadade आणि भारतातील बहुतेक ग्रामीण भागात वीज पुरवठा अनियमित असतो आणि याचा थेट परिणाम शेतीवर होतो. डिझेल पंप वापरणे महागडे पडते आणि पर्यावरणाला हानिकारक देखील आहे. सोलर ऊर्जा हा याचा उत्तम पर्याय आहे, कारण सूर्यप्रकाश विनामूल्य आणि निरंतर उपलब्ध असतो. या योजनेमुळे शेतकरी स्वतःच्या शेतात पॅनल बसून ट्यूबवेल आणि पंप सेट चालवू शकतात. कुसुम म्हणजे किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान असा या योजनेचा संपूर्ण अर्थ आहे. शासनाचा दावा आहे की या योजनेमुळे शेतकऱ्यांचे मासिक वीज बिल जवळपास शून्यावर येईल. त्याशिवाय एक मोठा फायदा देखील होणार आहे की शेतकरी आपल्या गरजेपेक्षा जास्त निर्माण होणारी वीज ही स्थानिक वीज वितरण कंपनीला विकून अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतात. तज्ज्ञांच्या मते ही अतिरिक्त कमाई वार्षिक साठ हजार ते ऐंशी हजार रुपयांपर्यंत होऊ शकते. या योजनेची सर्वात आकर्षक बाब म्हणजे त्यातील अनुदानाची व्यवस्था. शासनाने हे सुनिश्चित केले आहे की शेतकऱ्यांवर आर्थिक ताण पडू नये म्हणून खर्चाचे विभाजन अतिशय विचारपूर्वक केले आहे. एकूण खर्चाच्या साठ टक्के रक्कम केंद्र आणि राज्य शासन मिळून अनुदान म्हणून देतात. त्यानंतर तीस टक्के रक्कम बँकेकडून सुलभ कर्ज म्हणून उपलब्ध केली जाते. शेतकऱ्याला फक्त दहा टक्के रक्कम आपल्या खिशातून भरावी लागते, जी तुलनेने अत्यंत कमी आहे. अनेक राज्यांमध्ये सुरुवातीला प फक्त पाचशे ते एक हजार रुपये अर्ज शुल्क म्हणून भरावे लागते. ही छोटीशी रक्कम भरल्यावर शासकीय अनुदान आणि बँकेच्या मदतीने संपूर्ण सोलर प्रणाली शेतकऱ्याच्या शेतात बसवली जाते. या व्यवस्थेमुळे लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ घेता येतो. यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांनाही स्वच्छ ऊर्जेचा वापर करता येईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. या योजनेचे अनेक दीर्घकालीन फायदे देखील आहेत, जे शेतकऱ्यांच्या आयुष्यात क्रांतिकारी बदल घडवून आणतील. प्रथम म्हणजे वीज बिलाचा खर्च पूर्णपणे संपेल. दुसरं म्हणजे डिझेलवरील अवलंबित कमी होईल, ज्यामुळे शेतीचा खर्च लक्षणिक होईल. तिसरे म्हणजे अनियमित वीज पुरवठ्याची समस्या कायमची सुटेल, कारण सूर्यप्रकाश नेहमी उपलब्ध असतो. आणि चौथे म्हणजे अतिरिक्त वीज विकून नवीन उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. पर्यावरणीय दृष्टिकोनातून पहिले तर हा एक अत्यंत सकारात्मक उपक्रम आहे. सोलर ऊर्जेचा वापर वाढल्याने कार्बन उत्सर्जन कमी होईल आणि हवामान बदलाला आळा घालण्यास मदत होईल. प्रदूषण कमी होईल आणि भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ वातावरण मिळेल. शासनाचा हा उपक्रम भारताला हरित ऊर्जा क्षेत्रात पुढे नेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा उजळेल.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रथम म्हणजे आती आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे अर्जदाराच्या नावे शेत जमीन असणे अनिवार्य आहे. दुसरी अट म्हणजे अर्जदार भारताचा कायमस्वरूपी नागरिक असला पाहिजे. तिसरी अट म्हणजे शेतकऱ्याचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी जोडलेले असणे गरजेचे आहे, कारण अनुदानाची रक्कम ही थेट बँक खात्यात जमा केली जाईल. आणि चौथी अट म्हणजे अर्जदाराकडे शेतात आधीपासून वीज कनेक्शन किंवा डिझेल पंप असू शकतो, परंतु ही अनिवार्य अट नाही. पाचवी अट म्हणजे अर्जदाराने यापूर्वी कोणत्याही ऊर्जा योजनाचा लाभ घेतला नसावा, कारण सर्व अटी पूर्ण करणारे शेतकरी या फायदेशीर योजनेसाठी सहज अर्ज करू शकतात. शासनाने या अटी यथासंभव सोप्या ठेवल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ मिळेल. यासाठी आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना काही मूलभूत कागदपत्रे आवश्यक असतात. सर्वप्रथम आधार कार्ड हवे आहे, जे ओळखीचा प्राथमिक पुरावा आहे. दुसरे म्हणजे जमिनीचे कायदेशीर कागदपत्र, जसे की सातबारा, खसरा किंवा फेरफार दाखला हवा, जो जमिनीच्या मालकीचा पुरावा आहे. तिसरे म्हणजे बँक पासबुक हवी, ज्यात खाते क्रमांक आणि I F C code स्पष्ट असावा. चौथे म्हणजे अलीकडील स्पा पासपोर्ट आकाराचा फोटो, तो तीन महिन्यांपेक्षा जुना नसावा. पाचवे म्हणजे आधारशी जोडलेला सक्रिय मोबाईल नंबर अत्यावश्यक आहे, कारण सर्व संवाद आणि ओ टी पी यावरच येतील. सहावे म्हणजे जर वीज कनेक्शन आधीपासून असेल तर त्याचा ग्राहक क्रमांक देखील हवा. या सर्व कागदपत्रांच्या माध्यमातून अर्जाची योग्य पडताळणी केली जाई जाते. सर्व कागदपत्रांच्या स्पष्ट प्रती तयार ठेवाव्यात आणि मूळ कागदपत्रे पळ पडताळणीसाठी सोबत ठेवावेत. योग्य कागदपत्रे असल्यास अर्ज प्रक्रिया जलद आणि सोपी होते. इच्छुक शेतकरी या योजनेसाठी पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात, जे सोयीचे आणि पारदर्शक आहे. प्रथम नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या अधिकृत संके संकेतस्थळावर जावे. तेथे मुख्य पृष्ठावर पी एम कुसुम सोलार योजना नोंदणी पर्याय शोधून त्यावर क्लिक करावे. त्यानंतर नवीन पान उघडेल, जिथे नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि आधार नंबर काळजीपूर्वक टाकावा. मग ओ टी पीद्वारे मोबाईल नंबरची पडताळणी करावी. पुढील महत्त्वाच्या टप्प्यात वैयक्तिक माहिती जसे नाव, पत्ता आणि जमिनीची संपूर्ण माहिती अचूक भरावी. त्यानंतर आपल्या गरजेनुसार सोलर पॅनलची योग्य क्षमता निवडावी. नंतर निर्धारित अर्ज शुल्क, जे सामान्यतः पाचशे ते एक हजार रुपये असते, ते ऑनलाईन पद्धतीने सुरक्षितपणे भरावे. शेवटी सबमिट बटनावर क्लिक करून अर्जाची पावती अवश्य डाउनलोड करून घ्यावी. ही पावती भविष्यातील संदर्भ आणि पाठपुरावा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या योजनेचे दीर्घकालीन परिणाम परिणाम भारतातील शेती क्षेत्रावर अत्यंत सकारात्मक होतील. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. ऊर्जेच्या बाबतीत स्वावलंबन निर्माण होईल, ज्यामुळे शेतकरी कोणत्याही बाह्य क्षेत्रीय शक्तीवर अवलंबून राहणार नाहीत. यामुळे शेतीचा खर्च कमी होईल आणि नफा वाढेल. ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीला चालना मिळेल, कारण सोलार पॅनलची निर्मिती आणि बसवणी यासाठी तज्ज्ञांची गरज असते.
या योजनेमुळे भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर हरित ऊर्जा क्षेत्रावर अग्रेसर होईल आणि जागतिक हवामान बदलाच्या लढ्यात भारताचे योगदान हे वाढेल आणि इतर देशांना प्रेरणा मिळेल. ग्रामीण विद्युतीकरण सुधारेल आणि लोकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल. तंत्रज्ञानाचा प्रसार होईल आणि शेतकरी आधुनिक पद्धती स्वीकारतील. यामुळे भारतीय शेती जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनेल आणि देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल. पंतप्रधान सोलर योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी खरोखरच एक वरदान आहे. यामुळे ऊर्जा आणि आर्थिक सबलीकरण दोन्ही साध्य होईल. शासनाच्या उदार अनुदानामुळे हा उपक्रम सर्व भागातील शेतकऱ्यांसाठी सुलभ बनला आहे. जर तुम्ही पात्रतेचे निकष पूर्ण करत असाल तर या सुवर्णसंधीचा अवश्य लाभ घ्या. आगे अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या, योग्य माहिती मिळवा आणि लवकरात लवकर अर्ज करा. ही योजना केवळ व्यक्तिगत फायद्यासाठीच नाही तर संपूर्ण समाजाच्या आणि पर्यावरणाच्या हिताची आहे. यामुळे भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण मिळेल. तुमची ही गुंतवणूक तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे भविष्य उज्ज्वल करेल, तसेच देशाच्या प्रगतीत योगदान देईल. शासकीय योजनाचा योग्य लाभ घेणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. पण आपल्यात असं होतं की शासकीय कुठल्याही योजनेचे लोक फायदा घेत नाहीत आणि त्याचा फायदा इतर नेते मंडळी घेतात, तो लाभ आपल्या खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. आणि याद्वारे तुम्ही देशाच्या विकासात भागीदार व्हाल. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.